नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Upskill Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण पर्सेंटेजमधील काही प्रश्न बघणार आहोत वेन डायग्रामचे, जे हमखास परीक्षेला विचारले जातात. येणाऱ्या कंबाईन एक्झामसाठी, पोलीस भरतीसाठी, सर्व एक्झामसाठी हे तुम्हाला उपयुक्त असणार आहे. बघा, पहिला क्वेश्चन आहे, हा प्रश्न M P S C C SAT दोन हजार तेराला विचारलेला आहे, राज्यसेवा दोन हजार तेराला विचारलेला आहे. क्वेश्चन असा आहे बघा, एका परीक्षेमध्ये एकूण विद्यार्थ्यांच्या पस्तीस टक्के विद्यार्थी हिंदी विषयात नापास झालेत, हिंदी विषयात नापास झालेत. त्याच्यानंतर पंचेचाळीस टक्के विद्यार्थी इंग्रजी विषयात नापास झालेत आणि वीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झाले. तर किती टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात पास झाले असे विचारले. मला बघा, एक तुम्हाला शॉर्टकट सांगतो मी. आता डेटा घेत असताना आपण नापासचा डेटा घेऊ सगळीकडे, कारण आपल्याला सगळीकडे नापासचा डेटा दिलेला आहे. मग मला सांगा, पस्तीस टक्के विद्यार्थी कशात नापास झालेत? हिंदी विषयात. हिंदीमध्ये पस्तीस टक्के नापास झाले. त्याच्यानंतर बघा, पंचेचाळीस टक्के विद्यार्थी इंग्रजीमध्ये नापास झालेत आणि जे दोन्हीमध्ये नापास झालेले आहेत ते काय करायचं, मायनस करायचं. दोन्हीमध्ये नापास किती झाले? वीस टक्के नापास झाले दोन्ही विषयात. पंचेचाळीस आणि पस्तीस किती झालं? पाच आणि पाच दहा, हातचाला एक, पाच आणि तीन आठ, ऐंशी टक्के मधून हे वीस टक्के मायनस करा. ऐंशी टक्क्यातून वीस टक्के गेले, किती उरले? साठ टक्के उरले. ऐंशी टक्क्यातून वीस टक्के गेले, किती उरले? साठ टक्के. हा डेटा कशाचा आला? फेलचा आला, म्हणजे नापासचा आला. मग आपल्याला प्रश्नामध्ये विचारलंय काय, तर किती टक्के विद्यार्थी पास झाले? टोटल शंभर टक्के असते. शंभर टक्क्यामधले जर साठ टक्के नापास झाले असतील, शंभर टक्क्यामधले साठ टक्के जर नापास झाले असतील तर राहिलेले चाळीस टक्के काय असतील? पास असतील. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असणार आहे चाळीस टक्के, option number D, option number D. ही झाली शॉर्टकट मेथड. ह्याला जर तुम्हाला डिटेलमध्ये सॉल्व्ह करायचं झालं तर बघा, आपण डिटेलमध्ये वेन डायग्रामचा यूज करून आपण सॉल्व्ह करू. बघा, हे पर्सेंटेजमध्ये डेटा दिलेला असतो आणि पर्सेंटेजचा डेटा हा टोटल शंभर टक्के असतो. दोन विषय आहेत, कोणते कोणते विषय आहेत? एक हिंदी आहे आणि दुसरा इंग्रजी आहे. सपोज हे पहिलं सर्कल आहे, हे हिंदी विषयाचं आहे. हा जो सेकंड सर्कल आहे हा इंग्रजी विषयाचा असेल आणि हा जो मधला कॉमन पार्ट असणार आहे हे दोन्ही विषय असतील. दोन्ही म्हणजे हिंदी आणि इंग्रजी. पण डेटा घेत असताना नापासचा डेटा घेतोय, फेलचा डेटा घेतोय. मग मला सांगा, पस्तीस टक्के विद्यार्थी हिंदीमध्ये नापास झाले असं म्हणलंय का फक्त हिंदी? जर फक्त हिंदी म्हणलं असतं आपण इथं घेतलं असतं. हिंदी याचा अर्थ या पूर्ण सर्कलची व्हॅल्यू आहे, म्हणून हे बाहेर लिहायची पस्तीस टक्के. त्याच्यानंतर पंचेचाळीस टक्के विद्यार्थी इंग्रजी विषयात नापास झाले. फक्त इंग्रजी म्हणले का? फक्त इंग्रजी म्हणलं असतं इथं आलं असतं, म्हणजे पूर्ण सर्कलची व्हॅल्यू आहे म्हणून ते बाहेर लिहायची पंचेचाळीस टक्के. आणि दोन्ही विषयामध्ये वीस टक्के नापास झालेत, हे मधली कॉमन मधली व्हॅल्यू असणार आहे किती? वीस टक्के. बरोबर आहे. मग आता मला सांगा, पूर्ण सर्कलची व्हॅल्यू पस्तीस टक्के आहे, ह्याच्यावरून जर तुम्हाला फक्त हिंदीमध्ये नापास किती झाले जर काढायचं झालं तर पस्तीस टक्क्यातून वीस टक्के गेले, किती टक्के उरले? पंधरा टक्के. म्हणजे फक्त पंधरा टक्के हिंदीमध्ये नापास झाले.
त्या पद्धतीनं पूर्ण सर्कलची व्हॅल्यू पंचेचाळीस टक्के आहे. त्या पंचेचाळीस मधून जर हे वीस गेलं तर फक्त इंग्रजीमध्ये किती फेल झाले? पंचवीस टक्के. मग मला सांगा, फक्त हिंदीमध्ये पंधरा टक्के फेल झालेत, फक्त इंग्रजीमध्ये पंचवीस टक्के फेल झालेत आणि दोन्ही विषयामध्ये किती फेल झालेत? वीस टक्के. म्हणजे टोटल फेल किती झाले बघा, एकाले पाच जर तुम्ही इथं ऍड केले तर वीस आणि वीस चाळीस आणि हे वीस साठ टक्के काय झाले? फेल झाले, नापास झाले तुमचे. बरोबर आहे. काय झाले? नापास झाले. किती टक्के? तर साठ टक्के नापास झाले. आपल्याला कशाचा डेटा विचारला? पासचा. मग शंभर टक्क्यामधून जर साठ टक्के नापास झाले तर राहिलेले चाळीस टक्के, शंभर मधून साठ गेले, उरले किती? चाळीस. तर हे चाळीस टक्के काय असतील? पास असतील. तर या पद्धतीने तुम्ही डिटेलमध्ये हे सोल्युशन तुम्ही सॉल्व्ह करू शकता. पण एक्झाम मध्ये आपल्याला शॉर्टकट पद्धतीने करायचंय, तर या पद्धतीने तुम्हाला दिलेला डेटा तुम्हाला काय करायचा आहे, फक्त प्लस करायचा आहे आणि जो दोन्ही मधला आहे तो मायनस करून घ्यायचा. नेक्स्ट प्रश्न बघू आपण. बघा नेक्स्ट प्रश्न आहे, हा प्रश्न युपीएससी सीसॅट दोन हजार पंधरा ला विचारलेला आहे. प्रश्न असा आहे, एका परीक्षेत बसलेल्या एकशे तीस विद्यार्थ्यांपैकी किती विद्यार्थी आहेत? एकशे तीस विद्यार्थी, त्याच्यापैकी बासष्ट इंग्रजीत नापास झाले. बघा हे टोटल एकशे तीस विद्यार्थी आहेत, एकशे तीस विद्यार्थी आहेत टोटल. सपोज हा इंग्रजीचा सर्कल आहे पहिला आणि दुसरा आहे कशाचा? गणित, हा गणितामधला असेल आणि ह्या जो कॉमन पार्ट असणार आहे हा दोन्ही मधला असणार आहे. मग मला सांगा, एकशे तीस विद्यार्थ्यांपैकी बासष्ट इंग्रजीत नापास झालेत, म्हणजे पूर्ण सर्कलची व्हॅल्यू फक्त इंग्रजी म्हणलं असतं तर मध्ये आलं असतं. बावन्न गणितात नापास झाले, फक्त बावन्न म्हणलं का म्हणजे फक्त गणित म्हणलं असतं तर मध्ये आलं असतं, पूर्ण सर्कलची व्हॅल्यू म्हणजे बाहेर येणार. आणि चोवीस दोन्ही विषयात नापास झालेत, हे इथं दोन्ही विषयामध्ये चोवीस नापास झाले. तर आपल्याला विचारले पास झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या निवडा. टोटल मधून जर नापासचा डेटा मायनस केला तर राहिलेले पास असणार आहेत. बघा फक्त इंग्रजीत किती नापास झाले असतील मग बासष्ट मधून चोवीस मायनस करा, बारातून चार गेले आठ उरले, पाच मधून दोन गेले तीन, फक्त इंग्रजीत अडतीस नापास झाले असतील. फक्त गणितात किती नापास झाले असतील? बावन्न मधून चोवीस मायनस करा, बारातून चार गेले आठ उरले, चार मधून दोन गेले दोन, अठ्ठावीस. मग मला सांगा फक्त इंग्रजीत अडतीस नापास झाले, फक्त गणितात अठ्ठावीस नापास झालेत आणि दोन्ही विषयात नापास झाले चोवीस, म्हणजे टोटल नापास किती झाले बघा, आठ आठ सोळा चार वीस, हातचे आले दोन, दोन आणि दोन चार, चार आणि दोन सहा, सहा आणि तीन नऊ, म्हणजे टोटल फेल किती झाले? फेल म्हणजेच नापास नव्वद नापास झाले. किती नापास झाले? नव्वद. किती पैकी? एकशे तीस पैकी. जर एकशे तीस पैकी नव्वद नापास झाले असतील तर पास किती झाले बघा, तेरातून नऊ गेले चार, पास किती झाले असतील? चाळीस. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल चाळीस, ऑप्शन नंबर ए. किती असणार आहे? Option number A. या पद्धतीने तुम्ही सॉल्व्ह करू शकता. चला पुढला प्रश्न बघू आपण.
हा प्रश्न बघा एमपीएससी सीसॅट दोन हजार सतराला विचारला. काय म्हटलंय? एका वर्गातील एकूण त्रेचाळीस विद्यार्थ्यांपैकी किती विद्यार्थी आहेत? त्रेचाळीस विद्यार्थी आहेत. चला बघा, त्रेचाळीस विद्यार्थी आहेत. त्रेचाळीस विद्यार्थ्यांपैकी टोटल त्रेचाळीस विद्यार्थी आहेत. त्रेचाळीस विद्यार्थ्यांपैकी काही जण कोणती भाषा बोलतात? तर काही स्पॅनिश आहे, काही पोर्तुगीज. सपोज पहिला सर्कल आहे स्पॅनिश वाला, सेकंड सर्कल आहे जो पोर्तुगीज भाषा बोलतात, आणि नेक्स्ट जो सर्कल आहे तुमचा तो आहे हा जो मधला कॉमन पार्ट आहे जे दो, जे दोन्ही पण भाषा बोलतात, पोर्तुगीज आणि स्पॅनिश दोन्ही पण भाषा बोलतात. काय म्हटलंय बघा, त्रेचाळीस विद्यार्थ्यांपैकी तेरा जणांना स्पॅनिश आणि पोर्तुगीज या दोन्ही भाषा शिकण्यासाठी नावे नोंदवली, म्हणजे दोघांनी कॉमन तेरा जणांनी. पुढे काय म्हटलंय बघा, एकवीस जणांनी पोर्तुगीज साठी नावे दिली, पोर्तुगीज साठी एकवीस, म्हणजे टोटल सर्कलची व्हॅल्यू एकवीस आहे. मग म्हणजेच मला सांगा फक्त पोर्तुगीज साठी किती येईल? कारण इथं तेरा आहे, एकवीस मधून जर तेरा गेले तर इथं किती येईल? आठ येईल, कारण तेरा प्लस आठ मिळूनच एकवीस होते. मग पुढे सांगा, क्वेश्चन मध्ये विचारले तर फक्त स्पॅनिश भाषा शिकण्यासाठी परंतु पोर्तुगीज नव्हे असे विद्यार्थी किती? फक्त स्पॅनिश म्हणजे इथली व्हॅल्यू काढायची, माहित नाही, सपोज एक्स पकडू आपण. मग मला सांगा टोटल किती आहेत? टोटल त्रेचाळीस विद्यार्थी आहेत. मग फक्त स्पॅनिश वाले एक्स, फक्त पोर्तुगीज वाले आठ, आणि दोन्ही भाषा शिकणारे किती? तेरा. तेरा आणि आठ किती झाले? एकवीस. मग हे त्रेचाळीस बरोबर एक्स प्लस जर एकवीस झालं, इकडे एकवीस इकडे मायनस मध्ये येतील, त्रेचाळीस मधून एकवीस गेले म्हणजे फक्त स्पॅनिश वाले भेटल, तीनातून एक गेला दोन उरला, आणि चारातून दोन गेले दोन उरले, म्हणजेच किती आलं एक्स ची व्हॅल्यू? तर एक्स ची व्हॅल्यू बावीस आली. याचा अर्थ काय, तर फक्त स्पॅनिश वाले किती असणार आहेत तेच विचारले तुम्हाला, फक्त स्पॅनिश ते किती असणार आहेत? बावीस. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर असेल बावीस, option number D, option number D. हा प्रश्न राज्यसेवा दोन हजार सतराला विचारलेला आहे. दरवर्षी राज्यसेवेमध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारलेला दिसत आहे. पुढे बघू आपण नेक्स्ट प्रश्न बघा, हा एस टी I mains दोन हजार एकोणीस ला विचारलाय. एका परीक्षेत सत्तर टक्के विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले, इंग्रजीमध्ये उत्तीर्ण झाले किती टक्के? सत्तर टक्के. साठ किती? पासष्ट टक्के विद्यार्थी कशात? गणितात उत्तीर्ण झाले. गणितामध्ये पास किती झाले? पासष्ट टक्के. आणि पुढे काय म्हटले बघा, पंचवीस टक्के विद्यार्थी दोन्ही विषयात नापास झालेत. दोन्ही विषयात काय झाले? पंचवीस टक्के नापास झालेत, फेल झालेत. मग आता घेत असताना सगळीकडे सारखा डेटा गेला पाहिजे, सगळीकडे सारखा डेटा गेला पाहिजे. मग आपण सगळीकडे पासचा डेटा घेऊ, सगळीकडे पासचा डेटा घेऊ. मला सांगा इंग्रजीत सत्तर टक्के पास, पुन्हा गणितात पासष्ट टक्के पास, आणि मी शॉर्टकट सांगितलं तर दोन्ही मधलं मायनस करायचं, दोन्हीमध्ये नापास पंचवीस टक्के आहेत तर पास किती असतील? पंच्याहत्तर टक्के पास असतील. म्हणजे किती झालं ते? सत्तर टक्के प्लस पासष्ट टक्के आणि दोन्ही मधले पास किती असतील? पंचवीस नापास म्हणजे पास असतील पंच्याहत्तर टक्के, ते मायनस करायचं.
सत्तर आणि पासष्ट किती झालं बघा? एकशे पस्तीस. एकशे पस्तीस मधून पंच्याहत्तर गेलं, किती उरलं बघा? पाचातून पाच गेलं शून्य उरलं, तेरातून सात गेलं सहा, साठ टक्के. हे डेटा कशाचा आला? पासचा आला, कारण आपण पासचा डेटा घेतला सगळीकडे. आपल्याकडे साठ टक्के पास झालेत आणि क्वेश्चन मध्ये सांगितले की त्यांनी तीन हजार विद्यार्थी पास झालेत, तीन हजार विद्यार्थी पास झालेत म्हणजे काय, तर त्या साठ टक्क्याची व्हॅल्यू तुम्हाला दिली त्यांनी क्वेश्चन मध्ये तीन हजार. तर विचारले परीक्षेत परीक्षा किती जणांनी दिली होती, एकूण विद्यार्थी किती, बरोबर आहे. पर्सेंटेज मध्ये टोटल असतं शंभर टक्के, म्हणून शंभर टक्के बरोबर किती, शंभर टक्के बरोबर किती, किती येईल मग? शून्य शून्य कटला, सहा एक सहा, सहा पंचे तीस, पन्नास गुणिले शंभर, तर पन्नास गुणिले शंभर किती असतं? पाच हजार. पन्नास गुणिले शंभर किती असतं? पाच हजार. म्हणून या प्रश्नाचा आन्सर असेल पाच हजार, option number B, option number B. हा प्रश्न एस टी I मेन्सला विचारलेला होता. तर या पद्धतीनं आपण काही पर्सेंटेजचे क्वेश्चन या लेक्चरमध्ये बघितलेले आहेत. त्याचा पुढील पार्ट आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघू. धन्यवाद.